कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तींकडून विटंबना, भास्कर जाधव यांच्याकडून तीव्र निषेध, मुंबई पोलिसांकडून तपास सुरू. माझेरी घाटात मोठा अपघात टळला, ST bus पलटी होता होता वाचली, चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवासी सुरक्षित. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम, भाजप कार्यकर्त्यांचा उत्साही सहभाग. आणि पेणमध्ये नवदुर्गा मूर्तींची लगबग, नवरात्र उत्सवासाठी मूर्ती सज्ज, रंगरंगोटी अलंकरण अंतिम टप्प्यात. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दादर येथील मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न काही अज्ञात व्यक्तींनी केला. या संतापजनक प्रकारामुळे राजकीय सामाजिक वर्तुळात तीव्र संताप व्यक्त होतोय. शिवाजी पार्क परिसरातील मीनाताईंच्या पुतळ्यावरील पुष्पहार काढण्यात आला. पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. स्थानिक आणि शिवसैनिक तात्काळ घटनास्थळी जमा झाले. शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी पोलिसांना तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी प्रकरणाची तात्काळ नोंद घेऊन परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. हे कृत्य कोणी केलं आणि त्यामागील हेतू काय होता याचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेनं शहरात तणाव निर्माण झाला आहे. प्रशासनाने शांततेचं आवाहन केलं आहे. दोषींवर तातडीनं कारवाईची मागणी जोर धरती आहे.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या दादर येथील पुतळ्याची कुणीतरी अज्ञात अशा नालायक माणसानं विटंबना करण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायला गेलं तर स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांना उभा महाराष्ट्र मा म्हणून ओळखतात. मा म्हणजे आई. मग स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांनी आपल्या संस्कारानं, आपल्या संस्कृतीनं, आपल्या मायेनं आणि त्याचबरोबर एका अनभिषिक्त अशा पद्धतीच्या नेत्याची पत्नी असून देखील किती सोज्वळ होत्या, सालस होत्या आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीवर मायेची फुंकर घालून त्यांनी शिवसैनिकांना आपल्या मुलाप्रमाणे जोपासलं होतं.
आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये एक उत्तम गृहिणी, आदर्श पत्नी आणि आदर्श माता कशी असावी याचंसुद्धा आपल्या वागण्यानं, आपल्या बोलण्यानं, आपल्या संस्कारानं आणि त्याचबरोबर आपल्या अतिशय संयमित अशा प्रकारच्या कृतीनं त्यांनी उभ्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली ओळख मा म्हणून करून दिलेली आहे. ज्या कोणी नालायकानं अशा पद्धतीचा हा प्रकार करायचा प्रयत्न केला, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माँसाहेब ठाकरेंची कदाचित एखादा पुतळा, त्या पुतळ्याचा कुठेतरी अवमान करण्याचा प्रयत्न कराल, त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न कराल, तो विद्रूप करण्याचा प्रयत्न कराल, परंतु माँसाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जीवनावर संपूर्ण महाराष्ट्राची मायमाऊली म्हणून मिळालेला अधिकार, त्यांचे संस्कार, त्यांची संस्कृती, त्यांची सभ्यता, या सभ्यतेवर तुम्हाला डाग लावता येणार नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथे कोत्रेवाडी डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन पुकारले. गेल्या 36 दिवसांपासून लांजा तहसीलदार कार्यालयासमोर ग्रामस्थांचे साखळी उपोषण सुरू आहे. 14 ऑगस्टपासून सुरू झालेल्या आंदोलनाला प्रशासनाकडून अद्यापही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. नगरपंचायत हद्दीत प्रस्तावित असलेल्या डम्पिंग ग्राउंडमुळे पर्यावरणाची आणि आरोग्याची समस्या निर्माण होईल अशी भीती ग्रामस्थांना वाटत आहे. आपल्या या न्याय मागणीसाठी ग्रामस्थ अथकपणे संघर्ष करत आहेत. मात्र प्रशासनाच्या उदासीन भूमिकेमुळे उपोषणकर्त्यांचा संयम सुटत चाललाय. या गंभीर परिस्थितीची दखल घेत माजी खासदार विनायक राऊत यांनी पुढाकार घेतला. त्यांनी थेट जिल्हाधिकारी देवेंद्र सिंग यांना फोन करून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबद्दल जाब विचारलाय. ग्रामस्थांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
तुषार बाबरबद्दल मी याच्यावर सुद्धा मी 2-3दा बोललो. आमचे रवी डोळस यांनी फोन लावून दिला होता, पण त्या माणसाचा अनुभव आम्हाला खूपच घाणेरडा आहे. मी याला सांगतो, मी त्याला सांगतो, मी त्याला सांगतो. याच्यात तुषार बाबरचीच पूर्ण इन्क्वायरी होऊन हा प्रकरण निकाली काढणं आवश्यक आहे माझ्या मते. कळलं का? पण कोणत्या परिस्थितीमध्ये लोक एवढे आक्रंदन करतात, ऊन, पाऊस, वारं, वादळ कशाची पर्वा न करता एक पोट तिडकीने ज्या विषयाची मांडणी करून शासनाकडे दाद मागतायत त्याची दखल न घेणं हे योग्य नाही ना. 34 दिवस झाले ना.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय चक्क कुलूपबंद अवस्थेत आढळले आहे. नवेनगर येथील या शासकीय कार्यालयाला टाळे लावल्यानं केवळ कामकाजाला खीळ बसली नाही तर अनेक प्रश्न देखील निर्माण झाले. नेमकं काय घडलं तर शासकीय टपाल घेऊन आलेल्या पोस्टमनला कार्यालय बंद दिसलं आणि आपले टपाल कोणाकडे द्यायचे या संभ्रमात पडलेल्या पोस्टमनने अखेर बंद दरवाजाखालूनच टपाल आत सरकवून आपलं कर्तव्य पार पाडलं. मात्र या प्रकारामुळे शासकीय कार्यालयाचे अधिकारी नेमके कुठे गेले असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सार्वजनिक सेवेसाठी असलेले महत्त्वाचे कार्यालय अशा प्रकारे बंद असल्यानं नागरिकांची गैरसोय होते.
या प्रकाराची माहिती घेण्यासाठी जेव्हा महाड उत्पादन शुल्क कार्यालयाचे उपनिरीक्षक रश्मीन समेळ यांच्याशी संपर्क साधला तेव्हा ते पूर्णतः गोंधळले. त्यांनी वरिष्ठांशी बोलण्याचा सल्ला दिला. त्यांच्या वरिष्ठांनी उडवाउडवीची उत्तरं देत थेट फोनच कट केला. यावरून जबाबदार अधिकाऱ्यांमध्ये देखील समन्वय नसल्याचं आणि प्रश्नांची उत्तरं देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचं स्पष्ट होत आहे. शासकीय कामकाजात ही दिरंगाई आणि बेजबाबदारपणा कधी थांबणार हा प्रश्न आता जनतेतून विचारला जातो आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येते. तालुक्यातील माळझरी घाटात मुंबईच्या दिशेने निघालेल्या रामदास पठार एसटी बसचा मोठा अपघात थोडक्यात टळला. बसचे स्टीअरिंग अचानक लॉक झाल्याने चालकाचा वाहनावरील ताबा सुटला, मात्र त्यांच्या प्रसंगावधानामुळे एक मोठी जीवितहानी टळली आहे. महाड तालुक्यात अनेक दुर्गम खेडी आहेत आणि येथील रस्ते डोंगर उतार तसेच धोकादायक वळणांनी भरलेले आहेत. यामुळे येथे वाहन चालकांना नेहमीच अधिक सावधगिरी बाळगावी लागते. माळझरी घाटातून महाडच्या दिशेने येत असताना रामदास पठार मुंबई या एसटी बसचे स्टीअरिंग अचानक लॉक झाले. या गंभीर परिस्थितीतही बस चालकाने क्षणाचाही विलंब न लावता प्रसंगावधान राखले. त्यांनी बस धोकादायक वळणावर लगेच बाजूला घेतली, ज्यामुळे बस पलटी होता होता वाचली आणि मोठी दुर्घटना टळली. या बसमध्ये एकूण 32 प्रवासी प्रवास करत होते. सुदैवानं या दुर्घटनेत सर्व प्रवासी सुरक्षित आहेत, मात्र काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. जखमींना तात्काळ वरंध येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. आज बुधवारी सकाळी लांजा शहर एका अनोख्या दृश्याचे साक्षीदार बनले. शहरातील कुलकर्णी काळे छात्रालयाच्या परिसरात नगरपंचायतची पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं उंच उडणाऱ्या पाण्याने चक्क कारंजाचं स्वरूप धारण केलं. हा पाण्याचा कारंजा पाहण्यासाठी लोकांची गर्दी झाली असली तरी यामुळे हजारो लिटर पिण्यासारखे पाणी अक्षरशः वाया गेले. ही चिंतेची बाब आहे. लांजा नगरपंचायतच्या जुनाट आणि जीर्ण झालेल्या पाणीपुरवठा पाईपलाईनमुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. अनेकदा पाईपलाईन फुटते आणि मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जातं, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा नगरपंचायतच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. एकीकडे पाणी जपून वापरण्याची गरज असताना दुसरीकडे अशा प्रकारे हजारो लिटर पाण्याची नासाडी होत असल्याने स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. नागरिकांनी नगरपंचायतला या जुन्या पाईपलाईन्स त्वरित दुरुस्त करण्याची किंवा त्या बदलण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात पाण्याची अशी गंभीर नासाडी टाळता येईल आणि पाणी टंचाईच्या काळात पाणी जपून वापरण्याच्या संदेशाचे खऱ्या अर्थाने पालन होईल. kokan रेल्वेच्या दुहेरीकरणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. कोकणातील प्रवाशांना जलद आणि सोयीस्कर प्रवास मिळावा तसेच रेल्वे वाहतूक क्षमता वाढावी यासाठी दुहेरीकरण अत्यंत आवश्यक आहे. मात्र हे महत्त्वाकांक्षी काम पूर्णत्वास नेण्यासाठी kokan रेल्वेचे भारतीय रेल्वेत पूर्णपणे विलीनीकरण करणे गरजेचे असल्याचे मत माजी खासदार आणि शिवसेनेचे उपनेते विनायक राऊत यांनी व्यक्त केले आहे. दुहेरीकरणामुळे केवळ प्रवासाचा वेळ वाचणार नाही तर कोकणाला जोडणाऱ्या गाड्यांची संख्या देखील वाढणार आहे.
मालवाहतुकीला गती मिळेल आणि परिणामी कोकणच्या आर्थिक विकासाला मोठी चालना मिळेल.
kokan रेल्वेचं पूर्णपणे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करणं आवश्यकच आहे, पण ते करत असताना kokan झोन स्वतंत्र ठेवून भारतीय रेल्वेमध्ये ते विलिनीकरण करावं आणि भारतीय रेल्वेकडूनच त्याने केंद्र सरकारच्या बजेटमधून ज्या वेळेला ह्या दुपदरीकरणाला किमान 35,000 कोटी रुपये देतील तर हे दुपदरीकरण शक्य आहे, अन्यथा नाही.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी सत्ताधारी महायुती सरकारवर तसेच राणे कुटुंबावर धारदार टीका केली आहे. जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गट एकमेकांवर कुरघोडी करण्यातच व्यस्त असल्याचं राऊत यांचं म्हणणं आहे. पालकमंत्री nitesh rane जनता दरबार घेत आहेत, तर मंत्री yogesh kadam सिंधुदुर्ग दौऱ्यावर येऊन आपला आढावा बैठक घेत आहेत. मात्र यातून जनतेचे प्रश्न सुटण्याऐवजी केवळ दिखावाच केला जातोय. yogesh kadam यांना सिंधुदुर्गात येण्याची गरज काय, असा थेट सवाल राऊत यांनी उपस्थित केला आहे.
yogesh kadam हे शिंदे गटाचेच मंत्री आहेत, ते महायुतीचे होऊ शकत नाही आणि भाजपवाले त्यांना मान्यच करत नाही आणि त्यामुळे या जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्र सध्या या टवाळखोरांच्या हातात गेलेला आहे, दलालांच्या हातात गेलेला आहे आणि महाराष्ट्र लुटारूंच्या हातात गेल्यामुळे महाराष्ट्र भिकेकंगाल व्हायला लागलेला आहे. त्यामुळे yogesh kadam आले काय, nitesh rane आले काय, इथे सुद्धा nitesh rane पालकमंत्री आहेत, त्यांनी तो आढावा घेतला पाहिजे. मग yogesh kadam का यावं लागतं? म्हणजे nitesh rane सक्षम कार्यक्षम नाही तसा त्याचा अर्थ होतो. नितेश राणेंचं फेल्युअरनेस त्यामुळे योगेश कदमांच्या दौऱ्याने सिद्ध झालेलं आहे. शिवसेना खरी शिवसेना आमचीच आहे, ती गद्दार गटाला शिवसेना म्हणून घेण्याचा अधिकारच नाही. परंतु त्यांना सुद्धा भारतीय जनता पक्षाने जी आताची रणनीती पाहिली ते त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप एक हाती लढेल आणि शिंदे गटाला वाटण्याची अक्षता लावते.
खेड तालुक्यातील भोस्ते येथे सेवा पंधरवडा या विशेष उपक्रमाचा उत्साहात शुभारंभ झाला. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महसूल आणि वन विभागाच्या आदेशानुसार विविध शासकीय विभागांच्या समन्वयानं हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत भोस्ते ग्रामपंचायत येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेला उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी सेवा पंधरवड्यामुळे नागरिकांना शासकीय योजना, महसूल आणि वन विभागाशी निगडीत सेवा तसेच विविध लाभांविषयी थेट माहिती मिळेल असे सांगितले. ग्रामीण भागातील जनतेपर्यंत सोयीस्करपणे सेवा पोहोचवणे आणि शासकीय योजनांविषयी जनजागृती करणे हेच या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी सरपंच रेवती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत उपसरपंच मुश्ताक जासनाईक, ग्राम महसूल अधिकारी माधव कोळनुरे यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवडा साजरा होत आहे. या निमित्तानं भाजपा युवा नेते विशाल परब यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. आरोग्याची वारी जनतेच्या दारी या संकल्पनेतून त्यांनी फिरता डिजिटल दवाखाना सुरू केला आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या उपक्रमामुळे ग्रामीण आणि दुर्गम भागातील नागरिकांना आधुनिक आरोग्य सुविधा मोफत उपलब्ध होणार आहेत. या फिरत्या दवाखान्याद्वारे 100हून अधिक आरोग्य तपासण्या केल्या जातात. यामध्ये संपूर्ण शरीर तपासणी, हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल, रक्तदाब, ECG आणि ऑक्सिजन पातळी यांसारख्या अनेक चाचण्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे तपासणीनंतर अवघ्या 5 ते 10 मिनिटात रिपोर्ट देखील मिळत असल्यानं नागरिकांना तात्काळ उपचार घेणं शक्य होत आहे.
संकल्पना ही भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांचा आज वाढदिवस 75वा आणि दरवर्षीप्रमाणे एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला जातो, त्यापैकी हा एक कार्यक्रम आहे. आणि सन्माननीय आमच्या प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांची ही संकल्पना होती. ही संकल्पना सत्यात कशी आणावी याची सुरुवात डिंगणेसारख्या एका छोट्या गावामध्ये आम्ही सुरुवात केली आहे. कारण या गावामध्ये ग्रामीण लोकांचं जे प्रेम सन्माननीय मोदी साहेबांवरती आहे त्याप्रमाणे आज हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आणि गोरगरीब जनतेसाठी ही सेवा एक महिनाभर कंटिन्यू चालू राहील. टेस्ट मला असं वाटतं की दिवसाला 200 ते 300 लोक करू शकतात आणि तो डिजिटल असल्यामुळे ते इमिजिएटली 10 मिनिटाच्या आत किंवा 20 मिनिटाच्या आत त्याचा रिपोर्ट सुद्धा इमिजिएटली मिळतोय. आपण प्रयत्न संपूर्ण शरीर चेकअप करण्याचं करू शकत नाही, परंतु कमीत कमी ब्लड असेल किंवा इतर अनेक व्याधी असतील त्या चेकअप करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. आमचा कार्यक्रम पंधरवड्याचा आहे, परंतु लोकांची मागणी वाढत असल्यामुळे एक महिन्याचा कार्यक्रम हा ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या ठिकाणी याचा सुविधा संपूर्णपणे या दवाखान्याची सुविधा अनेक हॉस्पिटलला जोडली असल्यामुळे त्याचा फायदा आपल्या लोकांना होईल.
हा आरोग्य आपल्या दारी हा जो फिरता डिजिटल दवाखाना आहे, गावखेड्यांमध्ये जाऊन ज्या काही आबालवृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्यांना दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन ज्या टेस्ट करण्यासाठी 2 ते 3 दिवसाचा अवधीनंतर त्यांना रिपोर्ट्स मिळतात, या टेस्ट आपण तत्काळ एकाच ठिकाणी करून त्यांना 10 ते 15 मिनिटामध्येच हातामध्ये त्यांचा रिपोर्टसुद्धा अहवाल आपण संपूर्ण शरीराच्या टेस्ट करतो. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या टेस्ट आहेत, तुम्ही बघू शकता की संपूर्ण शरीराची तपासणी असेल, ग्लुकोज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, HB असेल, कोणत्या व्यक्तीला जर डोळ्याच्या काही अडचणी असतील किंवा त्यांच्या स्किनवरती काही इन्फेक्शन असेल तर आपल्याकडे त्या पद्धतीच्या किट आहेत आणि या मशीनद्वारे आपण ECG याचा सुद्धा रिपोर्ट तात्काळ आपण रुग्णांना देतो. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीचे व्याधी आहेत त्याचं निदान याच्यातून होतं.
आणि आमच्याकडे प्रोफेशनल असे लॅब टेक्निशियन्स आहेत, विथ आमच्याकडे डॉक्टर्सची टीमसुद्धा आहे. इथेच कन्सल्टेशन नागरिकांचं केलं जातं की तुम्ही काय पद्धतीने गेला पाहिजेत, कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. हा फिरता डिजिटल दवाखाना आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून माणगाव शहरातही भाजपतर्फे एक विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. 17 सप्टेंबर रोजी माणगाव बस स्थानक परिसरात हे अभियान उत्साहात पार पडले. भाजपच्या अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यात सक्रिय सहभाग घेतला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील यांच्या आदेशानुसार युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान यशस्वीपणे पार पडले. यावेळी ज्येष्ठ नेते संजय ढवळे आणि तालुका अध्यक्ष परेश सांगले यांचे मार्गदर्शन लाभले. तर माणगाव बस आगार व्यवस्थापक रवींद्र वाढव आणि ग्रीन कम्युनिटी फाउंडेशनने अभियानासाठी विशेष सहकार्य केले. पनवेलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त एका विशेष धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पनवेल भाजपा आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या वतीनं पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहकार्याने श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून गीतेच्या पवित्र श्लोकांचे सामूहिक पठण केले. या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोर्चा, युवा मोर्चाचे सदस्य यांसह अनेक स्थानिक नागरिक उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आपले माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना भरपूर वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते. त्यांचं आरोग्य चांगलं राहो. जो देशासाठी इतकं चांगला विचार करत होते त्याच्यासाठी आम्ही नागरिकांनीही चांगला विचार केला पाहिजे आणि त्यांच्या आरोग्यासाठी, देशाच्या कल्याणकारासाठी आम्ही म्हणजे आमचे कार्यशील आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आज भगवद्गीताचं पठण ठेवलेलं आहे, महायज्ञ ठेवलेला आहे आणि त्यानिमित्तानं इथे 250हून जास्त महिला ह्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. ह्या पठणाने किंवा ह्या यज्ञाने ही जी व्हायब्रेशन्स तयार होईल, कदाचित या व्हायब्रेशननी देशात घडणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टी होणार आहेत आणि त्यासाठी पनवेलकरांचंही चांगलं होणार आहे. मला खूप अभिमान वाटतो आमच्या कार्यशील आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं की यांनी इतकं चांगला उपक्रम तयार केलेला आहे. भगवद्गीताच्या पठणाने, या श्लोकच्या पठणाने हा जो आपल्या शरीरात तर चांगला इफेक्ट होतोच, पण आपल्या परिसरात देखील हा याचा चांगला इफेक्ट होत असतो आणि खरं तर खूप चांगला अनुभव येणार आहे आपल्या ह्याच्यातून. मला असं वाटतं खूप लांबून लांबून ह्यासाठी महिला आलेल्या आहेत. त्याच्यासाठी संस्कृत मराठी म्हणून एक संस्था आहे, त्यांनी भाग घेतला आहे, न्यास संस्था आहे, त्यांनी भाग घेतलेला आहे आणि त्यांच्या स्वरूपाने त्यांच्यासोबत आपण हे भगवद्गीता पठण करणार आहोत आणि यासाठी पनवेलकर तर येतात आहे, पण लांबून लांबून देखील महिला याच्यात सहभागी झालेल्या आहेत. मला असं वाटतं महिलांचा उत्साह बघा की नरेंद्रजी मोदी म्हणजे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं आरोग्य कसं चांगलं राहील, कारण जो देशाचा विचार करतोय, जो पदोनपदो स्वतःचा विचार न करता सगळ्याकडे जाऊन आपल्या देशाची प्रगती कशी होईल याचा विचार करत असतो आणि म्हणून आम्हीही त्यांच्या आरोग्याचा विचार करत असतो. असंच दीर्घ आयुष्य त्यांना लाभो आणि स्वस्थ राहो ही मनापासून इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी देशभरातील 750 गावांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. याच अभियानाचा एक भाग म्हणून उरण तालुक्यातील गव्हाण गावात विशेष स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी उपस्थिती लावत मोहिमेत स्वतः सहभाग घेतला. ITIच्या विद्यार्थ्यांनी देखील या स्वच्छता अभियानात उत्साहाने भाग घेत परिसर स्वच्छ केला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊने आम्हाला सर्वांना सांगितलं होता की माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मनाच्या विषयामध्ये एक काही असेल तर ते स्वच्छता आहे. म्हणून महाराष्ट्राचे सर्व 417 गव्हर्नमेंट ITI आणि 500 पेक्षा जास्त प्रायव्हेट ITI सर्व एकच ठिकाणी एकच दिवशी आम्ही 750 गावामध्ये सफाई अभियान राबवलेलं आहे. इथे पण पनवेलमध्ये तुम्ही बघू शकता, सर्व आमचे भाजपाचे कार्यकर्ता, ITIचे स्टुडंट्स, प्रिन्सिपल्स, टीचर्स, समाजसेवक सर्व आलेले आहे. नानासाहेब धर्माधिकारीचे मानणारे लोक पण इथे उपस्थित आहे. आम्ही सर्व ठिकाणी 750 गाव पूर्ण त्या स्वच्छताचा आज दिवसभर कार्यक्रम सुरू राहणार आहे.
नवरात्र उत्सवाचे वेध लागले असून रायगड जिल्ह्यातील पेणच्या गणेश मूर्ती कार्यशाळा आता नवदुर्गेच्या मूर्ती साकारण्यात व्यस्त आहेत. गणेशोत्सवानंतर लगेचच मूर्तिकारांनी नवरात्र उत्सवासाठी कंबर कसली आहे. सध्या मूर्ती घडवण्याचं काम अंतिम टप्प्यात असून त्यांना आकर्षक रंगरंगोटी केली जाते. अलंकारांनी मूर्तींना साज चढवला जात असल्याने कार्यशाळांमध्ये चैतन्यपूर्ण वातावरण आहे. सिंहावर आरूढ झालेल्या नवदुर्गेच्या विविध रूपांपासून महिषासुरमर्दिनी, एकवीरा, तुळजाभवानी, रेणुका, सप्तशृंगी अशा विविध देवींच्या मूर्तींना भाविकांकडून मोठी मागणी आहे. सार्वजनिक नवरात्र मंडळाकडून मोठ्या आणि आकर्षक मूर्तींना विशेष पसंती मिळत असून 1 फुटापासून 12 फुटापर्यंतच्या मूर्ती कार्यशाळांमध्ये साकारल्या जात आहेत. मूर्तिकार दिवसरात्र एक करून भाविकांच्या अपेक्षेनुसार मूर्तींना अंतिम स्वरूप देतात. पेणच्या दीपक कला केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 500हून अधिक मूर्ती मुंबई, सातारा, कर्जतसह पेण तालुक्यात पोहोचल्या आहेत. लवकरच या सर्व साजिऱ्या नवदुर्गा भाविकांच्या भेटीला येतील आणि उत्सव मंडपात अधिवास करतील.
दीपक कला केंद्र पेण. आमच्या इथं 500 ते 600 देव्या असतात. मुंबई, कर्जत, पुणा या ठिकाणी सगळीकडे या देव्या जातात.
आणि गिऱ्हाईकांची मागणी असते की साडी लावणे किंवा दागिने वगैरे, महाकाली देवी असे वेगवेगळ्या रूपातल्या देव्या असतात, वाघवाली, अंबामाता अशा वेगवेगळ्या रूपातल्या देव्यांची मागणी असते. जर आमच्याकडं डायमंड वर्कचं पण काम जोरात चालू आहे आणि काही काहींना साड्या लागतात, ते साड्या लावण्याचं पण काम चालू आहे. अशी विविध कामं आमच्याकडे चालू आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात विजन डोळ्यांचा दवाखाना आणि विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच एका मोफत नेत्र तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. गरजू रुग्णांना आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या सेवा उपलब्ध करून देणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या शिबिरात एकूण 120 रुग्णांची मोफत डोळे तपासणी करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांनी प्रत्येक रुग्णाला डोळ्यांच्या आरोग्याबाबत योग्य मार्गदर्शन केले. ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आवश्यकता होती त्यांच्यासाठी सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्याची सोय देखील उपलब्ध करून देण्यात आली. यामुळे आर्थिक परिस्थितीमुळे उपचार घेऊ न शकणाऱ्या अनेक रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. विजन डोळ्याचा दवाखाना नेहमीच अशा जनसेवेच्या उपक्रमांमध्ये सक्रिय असतो. भविष्यातही असे विविध आरोग्य शिबिर आयोजित करून समाजाला आरोग्य सेवा देण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचे दवाखान्याच्या वतीने यावेळी सांगण्यात आले. या स्तुत्य उपक्रमाचे स्थानिकांकडून कौतुक होत असून यातून अनेक रुग्णांना चांगल्या दर्जाचे उपचार मिळण्यास मदत झाली आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.